नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गजानन गोतमारे, Kan Biosys company प्रतिनिधी, जळगाव. तर अ, आपण आज आलेलो आहोत आनंद दादा यांच्या शेतावरती. त्यांचं नाव आनंद राजपूत, गाव देवपिंपरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. तर आपण त्यांच्या कपाशी या पिकामध्ये आलेलो आहोत. तर त्यांनी आपलं Kan Biosys कंपनीचं ताबा आणि ब्रिगेड बी हा मॉलिक्यूल वापरला आणि त्यांना एकदम सुंदर रिझल्ट आले. आपण अ, त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. दादा, आपलं नाव?
नमस्कार, मी आनंद राजपूत. आपलं हे क्षेत्र दोन एकर आहे आणि मी तुमचं कॅ आपलं Kan Biosys ताबा आणि ब्रिगेड बी वापरलं, फार चांगले रिझल्ट मिळाले आणि प्रत्येक शेतकऱ्याने वापरले पाहिजे.
हं.
याच्यावर पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि पानं असे वाटेसारखे झाले होते, ते सगळं फ्रेश झालं आणि रिझल्ट म्हणजे कालावधी जास्त दिवस टिकून आहे. नाही तर याच्या पहिले आम्हाला आठ दहा दिवसात फवारा घेण्यास पडत होता.
आणि दादा, तुम्हाला म्हणजे इथून तुम्ही किती दिवस अगोदर फवारा केला होता?
इथून समजा आता अठरा दिवस तर होऊन गेले.
हा, तरी सुद्धा तुम्हाला म्हणजे रिझल्ट एकदम छान दिसतोय. तरी बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, खूप छान रिझल्ट आलेले आहे दादांना.
रिझल्ट छान आहे,
तरी तुम्ही दादा, तुम्हाला समाधान आहे का नेमकं?
बिलकुल एकदम समाधान.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता नेमकं?
की Kan Biosysचं तुम्ही ताबा आणि ब्रिगेड बीचा जरूर वापर करा.
दादा, तुमचं एकदा शेतकऱ्यांना नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव आनंद राजपूत, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एक्क्याऐंशी तेवीस तेरा, गाव देवपिंपरी.